असतो, आनंदात बी एक दुसऱ्याचे आपण एक दुसऱ्याचे असतो. असाच कार्यक्रम प्रत्येकाच्या कुटुंबातून घडवसारखा नेहमी. मला एकच सांगायचे या निमित्तानं, आपला कोडोली आणि कोडोली परिसर मी स्वतःला तरी असं मानतो की बाहेर ज्यावेळेला आपण सातारा जिल्ह्यात बघतो, पुणे जिल्ह्यात बघतो, बाहेरच्या जिल्ह्यात बघतो, त्या परिस्थितीच्या मानाने आपण कोडोली आणि आपला परिसर फार चांगला, इतका चांगला आहे खरंच सांगतो मला की बाहेरच्या गावात बघितले इतके वादविवाद आणि इतके घरगुती लोकांचे कोर्ट मॅटर आणि इतकं प्रचंड प्रमाणात चालू आहे. त्या मानाने आपल्या कोडोलीमध्ये फार आपण चांगले आहेत की आता आबा असतील, आबा भेटले तरी आपण एक दुसऱ्यांना मानतो किंवा त्यांना आपण नमस्कार करतो. ही परिस्थिती बाहेर फार कमी होत चालली, म्हणजे खरंच कोण कोणाला मानतच नाही अशी अवस्था चालली. पण आपल्या परिसरात आणि आपल्या कोडोलीमध्ये फार ही परिस्थिती चांगली आहे. त्याचा आपण इथून पुढं पुढच्या पिढीला सुद्धा काय देता येते चांगल्या गोष्टी याची आपण चर्चा करून नेहमी अशा याच्यावर चर्चा व्हावी. काटेभाव आहेत, रवी साळुंके, त्या लोकांनी गावचं धुरा यांच्याच हातात आहे बरेच वर्ष, आज गेली 40 वर्ष आपण बघतोय. त्या मानाने राजकारणाचं पाहिलं आपल्या गावामध्ये तर राजकारण विरहित आपण फार एकत्र चांगली माणसं एकत्र असतो की कुठेही ते टोकाला आपण नेत नाही. आणि आज सुद्धा ऐकतात लोक आपले, हे ज्येष्ठांचे ऐकतात लोक. हीच पिढी पुढं कशी आपण चांगली नेता येईल याच्या सगळ्यांनी विचार करूया. आता राहिला विषय थोडासा कुटुंबातला बोलतो की कुटुंबात मला आमचं एकच घर मुळात, पाहुणे जाधव सगळी ही सगळी मंडळी, तुम्ही सगळी पाहुणे मंडळी सगळी, म्हणजे आम्ही पाहुणे सगळ्यांचे. पण आमच्या अण्णांनी घरी इथं आल्यानंतर घर बांधल्यानंतर जे काही परिस्थिती निर्माण झाली त्यातून आमच्या आई अण्णांनी आम्हाला जे काही शिकवण दिली, आज तीन भाऊ आम्ही एकत्र जे काही काम करतो त्याला खरं जर विचार असतील तर आमच्या दादा, आमच्या बाईचे आणि दादाचे. मी फक्त फॉलो करत असतो मागे, पण त्यांचे विचार, माझा शब्द आज सुद्धा कधी कुटुंबात आमचा कधी म्हणजे मला डावललं गेलं नाही किंवा माझा शब्द कधी कोण मोडतंय असं नाही आहे. दोन्ही भाऊ मला कुठली गोष्ट असली तर विचारतात, पुढे जातो आम्ही. मी विचारल्याशिवाय कधी पुढे जात नाही. ही परिस्थिती मला असं वाटतं की प्रत्येक कुटुंबात असावी. शेवट काय माऊली जाताना कोण काय नेत नाही किंवा किती इस्टेट आहे त्याची, किती चांगल्या गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत, कोण बघत नाही. मला वाटतं आपापल्या घरात आहे ना, भाऊ घरात आला की दुसरा भाऊ जातो, हे नको आहे. त्याशी बोला तुम्ही, डायलॉग करा, प्रत्येक गोष्ट भावांशी आपापल्या घरात चर्चा करा, चांगल्या गोष्टी होतील निश्चित चांगल्या गोष्टी. मी अनुभवतो चांगल्या गोष्टी त्या की कुठलाही राग असेल तरी बोला भावाबरोबर, प्रेम असलं तरी घरात बोला भावांबरोबर. तर आमचं एकच कुटुंब आहे म्हणून मी असं म्हणत नाही, भावकीमध्ये या गोष्टी थोड्याशा होतात, पण भावकीत सुद्धा चांगल्या गोष्टी आहेत, करतात लोक, भरपूर चांगली लोक आहेत आणि त्याचा आदर्श घेऊ आपण सगळे.